AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले तालुक्यातील कोतुळ येथे दुसऱ्या श्रावणी सोमवारच्या निमित्ताने सकाळी 7 वाजता ओम नमःशिवाय जपाचे आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात आले. यानंतर साबुदाणा खिचडी आणि केळीचा महाप्रसाद भाविकांना वितरित करण्यात आला. या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर अत्यंत प्रसन्न वातावरण अनुभवायला मिळाले. कोतुळ व परिसरातील अनेक भाविक महाप्रसादासाठी आर्थिक अथवा वस्तूच्या स्वरूपात दानधर्म करतात. पीर साई मित्र मंडळाने 51 किलो साबुदाणा, 30 किलो बटाटा, 20 किलो शेंगदाणा तसेच श्रीराम स्वीटकडून 51 किलो साबुदाणा, 20 किलो शेंगदाणा, sale tax officer Santosh Ashok Shelke व प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी प्रीतिताई शिंदे यांनी 30 किलो साबुदाणा आणि 10 किलो शेंगदाणा दान केले. चंद्रकांत घाटकर यांनी 15 किलो साबुदाणा दिला. या उपक्रमास विविध अन्नदात्यांनी सहाय्य केले. कोतुळेश्वर हे कोतुळ परिसरातील जागृत दैवत मानले जाते. पांडव प्रताप या धार्मिक ग्रंथात या पवित्र ठिकाणचा उल्लेख असल्याचे जुने जाणते सांगतात. पूर्वी कुंतलेश्वर या नावाने प्रचलित असलेले हेच आजचे कोतुळेश्वर देवस्थान असल्याचे सांगितले जाते. यावेळी भाविकांची व महिलांची लक्षणीय उपस्थिती होती. योगेश देशमुख, बाबासाहेब देशमुख, बंटी देशमाने, लिज्जत पापडचे कार्यकारी संचालक सुरेशराव कोते, बबलू शेठ देशमुख, रवी आरोटे, अशोक शेळके आणि सर्व क्षेत्रातील भाविक यावेळी उपस्थित होते. हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानल्या जाणाऱ्या श्रावण महिन्यात येणाऱ्या 5 सोमवारच्या धार्मिक उपक्रमात भाविकांनी सहभागी होण्याचे आवाहन कोतुळेश्वर देवस्थान समिती व कोतुळेश्वर शिक्षण संस्थेचे संस्थापक नितीन महाराज गोडसे यांनी केले आहे.